नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सदनिका घोटाळा प्रकरणी नाशिकच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवून दोन वर्षांची शिक्षा दिली असल्यानं त्यांची आमदारकीही तात्काळ प्रभावाने आपोआप रद्द झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोकाटे यांची खाती काढून ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवा असं पत्र बुधवारी रात्री राज्यपालांना दिलं. त्यानुसार राज्यपालांनी कार्यवाही देखील केली आहे. सरकारनं कोकाटेंचा राजीनामा घेतलेला नाही, सरकारनं टीका टाळण्यासाठी त्यांची खाती काढून घेतली आहेत असं शशिकांत शिंदे म्हणालेत. मंत्रिपद काढून घेण्याचं धाडस सरकारनं दाखवलेलं नाही असंही शिंदे म्हणालेत. शिंदे सेना आणि भाजपमध्ये पार पडलेल्या युतीच्या पहिल्याच बैठकीमध्ये दोन्ही पक्षांकडून ठाण्यात एकशे दहा जागांवर विजयाचा दावा करण्यात आलाय. भाजपच्या कार्यालयात दोन्ही पक्षांच्या समन्वय समितीची बैठक बुधवारी झाली. ठाण्यात शिंदे सेनेकडे जास्त माजी नगरसेवक असल्यानं त्यांनी जागा वाटपात योग्य तो सन्मान राखावा अशी अपेक्षा भाजपच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे. पुढील बैठकीत शिंदे सेना जागा वाटपाचा प्रस्ताव देणार आहे. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत एकशे दहाहून अधिक जागांवर विजय मिळेल आणि महायुतीचा भगवा फडकेल, महापौर महायुतीचाच बसेल असा दावा दोन्ही पक्षांनी केला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक काँग्रेससोबत लढविण्याची उद्धव सेनेची इच्छा असली तरी स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा त्यांनी केली आहे. दिल्लीतील काँग्रेस नेतृत्वानेही आघाडीचा निर्णय घेण्याचा अधिकार मुंबईतील पदाधिकाऱ्यांना दिल्यानं पुढील चर्चा होणार नाही. आता उद्धव सेना आणि मनसेची आघाडी असेल, तसंच राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्याशीही चर्चा केली जाईल असं उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. प्रत्येक निवडणुकीप्रमाणे यंदाच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतही समाजवादी पक्षानं एकला चलोरेची भूमिका कायम ठेवली आहे. गोवंडी, शिवाजीनगर आणि भायखळा या परिसरातील गेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या सहा जागांसह अन्य कोणत्या जागा जिंकता येतील याची चाचपणी सध्या या पक्षाकडून सुरू आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा जास्त उमेदवार जिंकून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत अशी माहिती पक्षाचे नेते अबू आझमी यांनी दिली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी बुधवारी मुंबई पातळीवर बैठक घेऊन स्थानिक नेत्यांचा कल जाणून घेतला. यात मुंबईतील बहुतांश नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडून मुंबईत मनसे उद्धव सेनेसोबत निवडणूक लढवावी असं मत व्यक्त केल्याचं पक्षातील सूत्रांकडून सांगण्यात आलंय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी रात्री उशिरा एक बैठक घेतली. यात ठाणे आणि नवी मुंबईची जबाबदारी खासदार नरेश म्हस्के यांच्यावर सोपवली गेली आहे. नवी मुंबईतील भाजपचे नेते गणेश नाईक यांच्याशी समन्वय साधण्याचं काम म्हस्के करतील. त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीची धुरा खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे तर मीरा भाईंदरचा भार प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आलाय. सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होत असून काँग्रेस पक्षाला जबर धक्का बसलाय. सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या दोन माजी महापौर, एक उपमहापौर आणि किमान बारा माजी नगरसेवक अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्यानं जिल्ह्यात राजकीय भूकंप झालाय. येत्या सोमवारी अजित पवार यांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार असल्याचंही समजतंय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.